मंडळी, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झालेले आहेत. सुरुवातीला 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपचा निवडणुकाच्या मध्यावर सूर बदललेला आहे. आम्हीच पुन्हा एकदा बहुमतात येऊन सरकार स्थापन करू असा दावा करणारे भाजपचे नेते काँग्रेसच्या धोरणावर, त्यांच्या नीतिमत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून मतदारांना साद घालताना दिसत आहेत. तर काँग्रेसचे नेते महागाई, बेरोजगारी, संविधान बदल, भ्रष्टाचार, उद्योगपतींचं सरकार म्हणत मोदींवर निशाणा साधतायत. महाराष्ट्रात यंदा काँग्रेसने आपला दमखम दाखवण्याचं काम केलंय. महाराष्ट्रात काँग्रेसनं पक्षफोडीचं राजकारण आणि संविधान बदलाचा मुद्दा पुढे करत भाजपाला काटेकी टक्कर दिली आहे. महाराष्ट्रात 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. त्यावेळी काँग्रेसनं 25 जागा लढवल्या होत्या. आता मात्र महाविकास आघाडीत काँग्रेसनं फक्त 17 जागांवर त्यांचा उमेदवार दिलाय. यंदा कोणत्या जागांवर महाराष्ट्रात काँग्रेसचा उमेदवार जिंकून येऊ शकतो त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, विदर्भाचा विचार करता इथे नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर या जागेवर काँग्रेसनं आपले उमेदवार उभे केलेले आहेत. यापैकी नागपूर, अकोला, चंद्रपूर या जागा वगळता बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी काँग्रेसच्या सीट लागण्याची शक्यता आहे असा अंदाज काही राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. आता त्यापैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे गडचिरोली चिमूर मतदारसंघ. भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्यात तिथं लढत झाली. नेते यांच्या विरोधात तिथं अँटी इन्कम्बन्सी होती, तर गांधीवादी विचारांचा प्रचार प्रसार आणि आदिवासींसाठी काम या मुद्द्यावर किरसान प्लसमध्ये होते. भाजपच्या धोरणांविषयी इथल्या लोकांमध्ये ग्राउंडवर नाराजी दिसून आली. विजय वडेट्टीवार यांनी विशेष लक्ष घातल्यानं या ठिकाणी किरसान यांच्या पारड्यात सध्या तरी झुकतं माप दिसत आहे. पण नेते यांनीही प्रचारात दम दाखवल्यानं खरं चित्र जूनला स्पष्ट होईल. त्यानंतर रामटेकमधून शिवसेना शिंदे गटातर्फे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामसुंदर बर्वे अशी लढत पाहायला मिळाली. बर्वे यांच्यासाठी त्यांच्या पत्नी रश्मी आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार आणि अनिल देशमुख यांनी मेहनत घेतली. पारवे ऐनवेळी काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार असल्यानं त्यांच्याविषयी फार चांगलं वातावरण मतदारसंघात नव्हतं. तगड्या जनसंपर्काचा फायदा काँग्रेसला होऊन श्यामसुंदर बर्वे यांची सीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते, पण तरी लढाई टफ असेल हे नक्की. पुढे भंडारा गोंदिया भागात काँग्रेसच्या प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपच्या सुनील मेंढे यांच्यात थेट लढत झाली. नाना पटोले यांच्या प्रभावामुळे या ठिकाणी काँग्रेस उमेदवार प्लसमध्ये होता. भाजपच्या राज्यातील आणि केंद्रातील सत्तेविरुद्ध असलेल्या नाराजीचा फटका इथल्या उमेदवाराला होईल अशा स्थानिकांच्या प्रतिक्रिया ग्राउंडवर पाहायला मिळाल्या. या ठिकाणी सुद्धा काँग्रेसचे पडोळे भाजपच्या मेंढे यांना जड जाण्याची शक्यता आहे. दरम्यान पुढे अमरावतीमध्ये भाजपतर्फे नवनीत राणा, काँग्रेसतर्फे बळवंत वानखेडे, रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराज आंबेडकर तर प्रहार पक्षातर्फे दिनेश बूब यांनी निवडणूक लढवली. नवनीत राणा यांच्या विरोधात मतदारसंघात तीव्र नाराजी होती. sharad pawar आंनी 2019ला राणा यांना पाठिंबा देऊन चूक केली असं विधान केल्यानं राणा यांच्या विरोधात वातावरण गेलं. प्रहार पक्ष हा नवनीत राणा यांना प्रत्यक्ष मदत करत असल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या.
आनंदराज आंबेडकर यांना वंचित आघाडीनं पाठिंबा दिला असला तरी त्याचा विशेष फरक पडेल असं वाटत नाही. मतदानानंतर अमरावती लोकसभेत सध्या बळवंत वानखेडे यांचं पारडं जड असून ते निवडून येण्याची शक्यता वाढलेली आहे आणि त्याचं मुख्य कारण प्रहारच्या दिनेश बुब यांनी केलेलं मतविभाजन व राणा यांच्यावरील नाराजी असेल असं बोललं जात आहे. त्यानंतर चंद्रपूर, नागपूर, अकोला इथं काँग्रेस आणि भाजप दोन्हींचं पारडं जड दिसतंय. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत झाली. बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर असलेली सहानुभूती, धानोरकर यांची स्वतः लक्ष देऊन राबवलेली प्रचार यंत्रणा, भाजपमधील नाराज घटकांना सोबत घेऊन केलेलं काम या गोष्टी काँग्रेससाठी जमेच्या होत्या. मुनगंटीवार हे स्वतः दिल्लीला जाण्यासाठी इच्छुक नसल्यानं या निवडणुकीत त्यांनी कितपत मन लावून काम केलं याविषयी शंका आहे. तसंच त्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचाही लोकसभा निवडणुकीत परिणाम दिसून आला. पण अखेरच्या क्षणी मुनगंटीवार यांनी ताकद लावलेली दिसून आली. मतदारसंघात केलेला विकास, हिंदुत्ववादी मतं आणि मोदी या फॅक्टरमुळे तिथं मुनगंटीवार प्रतिभा धानोरकरांना टफ फाईट देतील असं बोललं जात आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार तिथं दोन्ही उमेदवार जिंकण्याचे चान्सेस 50-50% आसपास आहेत असं बोललं जात आहे. त्यानंतर नागपूरमध्ये नितीन गडकरी हे विकासाच्या मुद्द्यावर इथून वन साईड जिंकतील, तर अकोल्यात वंचितचं मतविभाजन हे काँग्रेसच्या अभय पाटील यांना मारक ठरणार आहे. त्यामुळं भाजपच्या अनुप धोत्रे यांच्यासाठी ही लढाई सोपी राहील असं बोललं जातंय. पण तरी अकोल्यात पालटण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठवाड्यात काँग्रेसनं लातूर, नांदेड, जालना या ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी जालना येथील लढत तिरंगी झाली. भाजपतर्फे रावसाहेब दानवे, काँग्रेसतर्फे डॉक्टर कल्याण काळे आणि अपक्ष मंगेश साबळे हे निवडणूक रिंगणात होते. मराठा आरक्षण आंदोलनाचं केंद्रबिंदू असणारं अंतरवाली सराटी हे गाव जालन्यातीलच. या आंदोलनाचा फटका दानवे यांना बसण्याची दाट शक्यता आहे. मंगेश साबळे साधारण लाखभर मतं घेतील असा अंदाज असला तरी त्या मतांचा फटका काळे यांच्याऐवजी दानवे यांना बसेल असं बोललं जात आहे. पण दानवे जालन्याचे किंग मेकर म्हणून ओळखले जातात. तळागाळातील कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केल्यानं सहजासहजी ते मैदान सोडणार नाहीत आणि खिंड लढवून धरतील असं बोललं जात आहे. पण तरी काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी ऐन निकालात मुसंडी मारली तर नवल वाटायला नको. त्यानंतर नांदेड लोकसभा जागेवर भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी थेट लढत झाली. वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी उमेदवार दिला असला तरी त्याची विशेष चर्चा झाली नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितकडून 1.5 लाखाहून अधिक मतं घेतलेल्या यशपाल भिंगे यांनी यंदा काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, अशोक चव्हाणांनी केलेलं पक्षांतर याचा फटका भाजपाला बसणार असून या ठिकाणी वसंत चव्हाण यांचा विजय निश्चित मानला जाते. पण येणाऱ्या काळात विजयाचं चित्र अधिक स्पष्ट होईल आणि तिथं काँग्रेसचा विजय होईल असं जाणकार सांगतायत. पुढे लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे अशी लढत झाली. शृंगारे यांचा विशेष प्रभाव लातूरमध्ये मागील 5 वर्षात पडला नाही. केवळ मोदींच्या नावावर मतं मागून जमणार नाही ही वस्तुस्थिती यावेळी मतदारांच्या वर्तणुकीतून स्पष्टपणे दिसत होती. दिलीपराव देशमुख आणि इतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी काळगे यांचं जोमाने काम केल्यानं ही जागा भाजपच्या हातून जाण्याची परिस्थिती निर्माण झाली. पण तरी सुद्धा मोदी आणि हिंदुत्व या मुद्द्यावरून इथल्या निकालाची परिस्थिती 50-50% अशीच आहे असं म्हणता येईल.
आता पश्चिम महाराष्ट्रात फक्त कोल्हापूर, सोलापूर आणि पुण्यात काँग्रेसनं आपला उमेदवार दिलेला होता. इथे पुणे सोडून बाकीच्या मतदारसंघात काँग्रेस निवडून येईल अशी शक्यता सांगितली जाते. कोल्हापूरच्या संजय मंडलिक यांच्या विरोधात असलेली नाराजी तिथं काँग्रेसच्या शाहू महाराजांना विक्रमी मतांनी निवडून आणेल असं बोललं जाते. शिंदेच्या बंडामुळे संजय मंडलिक यांच्या विरोधात तसेच भाजपच्या दडपशाही सरकारविरोधात कोल्हापूरमध्ये भरपूर वातावरण निर्मिती करण्यात आली. सतेज पाटलांनी संपूर्ण मॅनेजमेंट सांभाळत शाहू महाराजांचा विजय पक्का केल्याचं बोललं जातंय. लोकसभेला जिकडे बंटी पाटील त्यांचा गुलाल फिक्स. बंटी पाटलांनी हात काढल्यामुळेच मागं धनंजय महाडिकांचा कार्यक्रम गंडला होता. पुढे सोलापुरातही प्रणिती शिंदे यांचा विजय होईल अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. सुशीलकुमार शिंदे यांनी विजयसिंह मोहिते पाटील व sharad pawar यांच्याशी बांधलेलं संधान प्रणिती शिंदे यांच्या पथ्यावर पडेल असं म्हटलं जातंय. तसंच बीडचा उमेदवार हे केलं गेलेलं परसेप्शन प्रत्येक वेळी सोलापुरात उमेदवाराच्या बाबतीत केलेलं प्रयोग भाजपाला यावेळी मारक ठरणार आहेत असं बोललं जातंय. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विरुद्ध वंचितचे वसंत मोरे अशी लढत झाली. या लढतीत वंचितकडून उमेदवारी मिळालेल्या वसंत मोरेंचा फॅक्टरी महत्वाचा ठरला. पुणे भाजपने निवडणूक प्रचाराची लाईन धंगेकर विरुद्ध नरेंद्र मोदी अशीच ठेवली. पुण्याच्या सर्व भागात मोहोळ हे परिचित उमेदवार नसल्यानं भाजपाला ही स्ट्रॅटर्जी राबवावी लागली. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढाई शेवटच्या टप्प्यात जास्तच रंगतदार झाली. खुद्द devendra fadnavis यांना 2 दिवस पुण्यात तळ ठोकून थांबावं लागलं. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करण्यात धंगेकर आघाडीवर होते. भाजपच्या नाराज नगरसेवकांनी मोहोळ यांचं काम केलं नाही अशी कुजबुजही निवडणूक काळात ऐकू येत राहिली. मात्र या सगळ्या घटनानंतरही महायुतीची संघटनात्मक ताकद मोहोळांच्या विजयाचं तोरण बांधण्यात यशस्वी होईल अशी शक्यता आहे. पुढे उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसनं फक्त नंदुरबारच्या मतदारसंघावर आपला उमेदवार दिला होता. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित विरुद्ध काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांच्यात थेट लढत झाली. गावित या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतील खासदार असल्या तरी त्यांच्याविषयी मतदारसंघात काहीसं नकारात्मक वातावरण आहे. त्यांचे पक्षांतर्गत विरोधकही तयार झालेले आहेत. मोदींनी गावित यांच्यासाठी सभा घेतल्यानंतर प्रियंका गांधींची गोवाल पाडवी यांच्यासाठी सभा झाली. के.सी. पाडवी यांच्यासह काँग्रेसच्या इतर कार्यकर्त्यांनी ताकद लावल्यानं गोवाल यांचा प्रभाव आणि विजयाची शक्यता वाढल्याची चिन्ह आहेत. त्यानंतर मुंबई आणि कोकणातील जागांबद्दल बोलायचं झाल्यास काँग्रेसनं उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई या ठिकाणी आपला उमेदवार दिलेला होता. त्यापैकी उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा सामना भाजपच्या उज्ज्वल निकम यांच्याशी होईल. या जागेवर गायकवाड यांची भिस्त शिवसेनेच्या मदतीवर आहे, तर भाजपला अंतर्गत बंडाळीची भीती आहे. काँग्रेसमध्ये एकनिष्ठ राहून केलेलं काम, चांगला जनसंपर्क या गायकवाड यांच्या जमेच्या बाजू असून उज्ज्वल निकम यांना त्या जड जातील अशी सध्या परिस्थिती आहे. पण उज्ज्वल निकम यांची जनमानसातली इमेज तिथं गेम चेंजर ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. उत्तर मुंबईतून भाजपचे पियुष गोयल यांना इथून उमेदवारी दिलेली होती, तर काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्यासोबत त्यांची लढाई झाली. आता उत्तर मुंबई हा पहिल्यापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येथील 6 पैकी 4 आमदार हे भाजपाचे आणि एक आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे, तर या मतदारसंघात काँग्रेसचा एक आमदार आहे. त्यामुळे येथील लढत एकतर्फी दिसत असून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता वर्तवली जाते.
तर बघा, या अशा काही जागा जिथं काँग्रेस जिंकू शकतं. एकूणच संविधान बदल, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यावर निवडणुकीत काँग्रेसनं प्रभावीपणे काम केलेलं दिसलं. याचाच फायदा त्यांना या निवडणुकीत होताना दिसतोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? काँग्रेस या निवडणुकीत किती जागांवर जिंकतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.